ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
व्यक्ती व चेहरा खुलून दिसण्यासाठी चेहऱ्यानुसार केशरचना करा, त्यामुळे सौंदर्यामध्येही भर पडते. सौंदर्यतज्ञ अश्विनी संगा कुरापाटी. पद्मशाली सखी संगम तर्फे महिलासाठी केशरचना कार्यशाळेचं आयोजन. प्रत्येक सणानिमित्ताने किंवा कार्यक्रम महिलांना नटले भारी हौस असते. घरातील कामाबरोबरच स्वतःला वेळ देणे महत्त्वाचे आहे. स्त्रियाला सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत घरातील प्रत्येक कामासह सदस्यांची काळजी घ्यावी लागते. त्यातूनही स्वतःसाठी वेळ काढणे महत्त्वाचे असून घरच्या घरी नटणे महत्त्वाचे आहे. प्रत्येक वेळी ब्युटी पार्लरमध्ये जाणे म्हणजे पैशाचा व वेळेचा अपव्यय होतो. म्हणून केशरचना किंवा स्वतःसाठी असलेल्या कुठल्याही कार्यशाळेत वेळ काढून सहभागी व्हावेत, यामुळे स्वतःचाच फायदा होतो. त्यासोबत स्वतःच्या चेहऱ्यानुसार केशरचना केल्याने चेहरा खुलून दिसतो, त्यामुळेच सौंदर्यामध्येही भर पडते, असे सौंदर्यतज्ञ अश्विनी संगा कुरापाटी यांनी पद्मश्री सखी संगमच्या वतीने हेअरस्टाईल केशरचना कार्यशाळेच्या आयोजनाप्रसंगी असे सांगितले आहे.
या कार्यशाळेमध्ये मी पुन्हा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते आणि उपस्थित असलेल्या व्यासपीठावरती जे मान्यवर आहेत त्या सगळ्यांचाही मी नमस्कार करते. नमस्कार, मी अश्विनी संगा कुरापाटी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज केशरचना हे सगळ्यांसाठी एक महत्त्वाचा भाग ठरलेला आहे. आजकाल प्रत्येक छोट्या मोठ्या समारंभामध्ये बायकांना नटण्याची, थटायची खूप हौस असते आणि त्याहून जास्त त्यांच्या सौंदर्यामध्ये भर पडण्यासाठी केशरचना करणं हे फार गरजेचंच ठरलेलं आहे. तर मला काय म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्रीला त्यांच्या कुटुंबासाठी तेवढाच वेळ द्यावा लागतो. सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर, मुलं बाळं सगळं सांभाळल्यानंतर त्यांना त्यांच्या स्वतःसाठी वेळ देणं हे महत्त्वाचं ठरलेलं आहे. आणि कसं होतं काही वेळेस की त्यांना प्रत्येक वेळेस पार्लरवाली मिळते किंवा ब्युटिशियन बॅकते ह्या अशी म्हणजे कधी जमतं किंवा कधी जमत नाही. तो त्यांच्या म्हणजे घरचा भाग आहे आणि ते सगळं झाल्यानंतर स्वतःला प्राधान्य त्यांना द्यावं लागतं. कुटुंबाच्या सगळ्या जबाबदार पार पाडल्यानंतर जी स्त्री त्याच्या स्वतःसाठी वेळ देऊ शकत नाही, अशा काही बायकांसाठी मी आज तुम्ही घरच्या घरी कसं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं आणि झटपट तयार होण्यासारखं मी काही हेअरस्टाईल्स तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसे आजकाल.